केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते आणि राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांच्या सोनारी येथील घरासमोर मध्यरात्री दोन अज्ञात व्यक्तींनी हवेत गोळीबार केल्याची घटना घडली आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली. पोलीस घटनास्थळी पोहोचले असून पोलिसांनी आरोपींचा माग काढण्यास सुरुवात केली आहे. आरोग्यमंत्री सावंत यांच्या परांडा मतदारसंघात गावभेटी सुरू आहेत. या दरम्यान नियमित वादंगाचे प्रकार उद्भवत आहेत. आरोप प्रत्यारोप होत आहेत. या पार्श्वभूमीवर सावंत यांचे पुतणे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांच्या सोनारी येथील भैरवनाथ साखर कारखान्याजवळील घरासमोर गुरुवारी व शुक्रवारच्या मध्यरात्री दुचाकीवरून आलेल्या दोन व्यक्तींनी हवेत गोळीबार करून पळ काढल्याची माहिती येथील सुरक्षा रक्षकांनी दिली आहे. घटनेची माहिती मिळताच अपर पोलीस अधीक्षक गौहर हसन व परांडा पोलीस यांनी घटनास्थळी दाखल होऊन तपास सुरू केला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत उद्या शनिवारी घटनास्थळापासून अवघ्या बारा किलोमीटर अंतरावरील परांडा येथे सभा होणार आहे. या सभेचे पूर्वनियोजन धनंजय सावंत करीत आहेत. या सभेपूर्वी झालेल्या या घटनेने एकच खळबळ उडवून दिली आहे. आमचे प्रतिनिधी महेश मनगिरेंसह राम वारे, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.